बया बया बया, दिसपार डोक्यावर आला, अजून या पोरींचा पत्ता नाही. थांबा, मी आवाज देते. चंद्रे, ए सोने.
आले ग, आले. काय ग एवढं घाई घाईत कशाला बोलवलंस?
अगं आपल्याला जायचंय की
कुठं?
कुठं?
बाजारी.
चल की मग.
होय
अगं पण आपल्यासोबत कोणी मोठे माणूस नको का?
होय होय होय, दे बरं त्या मावशीला आवाज.
वय सरक बाजूला. मावशे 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 ग मावशे.
आला ग पुणे रिटून. मावशीला आवाज देते का म्हशीला? होय बाजूला. मावशे, ए मावशे. आया बायानो बाजूला सरका गहीच्या अंगात आलंय बरगा. आया बायानो बाजूला सरका गहीच्या अंगात आलंय बरगा.
मावशे
अगं पुरी हो, काय दपा दपा मारायला लागलात ग?
अगं मावशी, असं का वारा सुटल्यागत नाचायली ग?
बरं कशासाठी बोलवलं मला सांगा बरं. हा
मावशे, तुला यायला एवढा उशीर का झाला ग?
अगं म्या काढीत होते,
मावशे
मावशे
अगं केस कचरा काढीत होते.
असं म्हण की मग.
असं म्हण की मग.
काय चाबरे ग? पण मला कशासाठी बोलावलं सर सांगा बरं मला.
अगं मावशे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात बाजार भरलाय, तिकडं जायचंय आपल्याला.
होय अगं होय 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 ग. अगं त्या बाजारात लय चिकणे पोरं आलेत बघ.
मावशे
अगं बरं ए झाली का तयारी?
वय वय
निघायचं का मग?
होय होय.
वय वय वय.
बरं मला सांगा, कुणी काय घेतलं, कुणी काय नेसलं, कुणी काय घातलं?
मावशे
मावशे असं
अगं दागदागिने म्हणते मी.
असं म्हण की.
म्हण की.
हा बरं ए, एक नंबर ये इकडं. बाया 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 काय सुजलेस ग?
मावशे असं म्हण की मग.
अगं सजलेस म्हणलं ग. फापडले फापडले. बरं काय नेसलीस ग तू?
मी नसली इरकल.
नीडदर खाली सर्कल.
मावशे ते माझ्या साडीचं नाव आहे.
बरं बरं दागिना काय घातला ग तू?
मी घातली बोरमाळ.
बोल माल.
मावशे ते माझ्या दागिन्याचं नाव आहे.
बरं माल काय घेतला ग तू?
मी घेतला खवा.
खवा. अगं किती खवा खवा करशील?
मावशे.
अगं म्हणजे दुसरा पण माल घे ना ग कधीतरी. ए दोन नंबर ये इकडं. बाया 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 अगं माझी उस्मानाबादी आली आवट.
मावशे
हा काय नेसलं ग तू? हा कुणाला बघून होत आहे?
कुछ कुछ होता है ते बघ त्याला बघून.
अगं बाया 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 कसा लाजायला लागलाय तो.
मावशे
तुला नाही त्याला म्हणायला लागली. हा ए बरं दागिना काय घातला ग तू?
ठोशी.
तुझ्या घरात घुसल्या गोष्टी.
मावशे
हा बरं माल काय घेतला का?
श्रीखंड.
लय दिसते बाई थंड. होय बाजूला.
मावशे
ए तीन नंबर ये इकडं. अगा बाया बघितले का छोटा पॅक बाडा धमाका.
मावशे
हम्म बरं काय नेसलं ग तू?
मी नेसला शालू.
बरीच दिसते चालू.
मावशे ते माझ्या साडीचं नाव आहे.
हम्म बरं दागिना काय घातला ग तू?
मी घातलं गंटन.
नको करू लय ठण ठण.
मावशे, हे माझ्या दागिन्याचं नाव आहे.
बरं माल काय घेतला ग तू?
मी घेतलं तूप.
तुला हाय का झालं तरी रूप?
मावशे, मालाचं नाव आहे.
वय बाजूला. हे बरं निघायचं का? झाली का तयारी? चला चला चला.
ए, मावशे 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 मावशे, तू आम्हाला सगळ्यांना विचारलं कुणी काय नेसलं, कुणी काय घातलं, तू काय घेतलं आणि तू काय घातलं ग?
अगं काय झालं ग? हा मी वय ग, मी वय ग, मी काहीच नाही नेसलं.
सांग ना. मावशे
अगं म्हणजे नवीन असं काही नाही ग, ते फॅशनच्या नावाखाली गाऊन नाहून गाऊन घालून आले, वरून परकर घालून.
मावशे मावशे, तू दागिना काय घेतला ग?
हा मी दागिना होय, मी दागिना घातला मोठ्या भोकाचा.
मावशे
अगं म्हणजे मोठ्या भोकाच्या रिंगा घातल्या बघ.
असं म्हण की.
आ
आणि माल काय घेतला?
मी वय, अगं मी माल घ्यायची काय गरज आहे, मीच माल आहे ना.
हा का मावशे?
अगं म्हणजे माझ्या हाताने केलेला माल मी घेऊन आले.
असं म्हण की.
वर चिवडा खाली शिरा.
मावशे
अगं म्हणजे वरच्या चिवड्यात, वरच्या मडक्यात चिवडा आणि खालच्या मडक्यात शिरा.
असं म्हण की.
चिवडा शिरा,
पब्लिक, क्या बोलते पब्लिक? सब एक नंबर पब्लिक. आपण किसनदेव कुठं गेला? आमचा किसनदेव दिसला का हो तुम्हाला? आमचा किसनदेव दिसला का? हा, थांबा फोन लावतो आपला. हॅलो किसनदेव, हा हॅलो. हा आओ आओ किसनदेव कुठं आहे?
अरे मी इकडे आहे.
कुठे?
अरे इकडं.
आओ इकडं म्हणजे कुठं किसनदेव? हा
अरे पूर्वी मी कळंबाच्या झाडावर बसायचो, पण आता या समृद्धी महामार्गामुळे सगळी वृक्ष तोड झाली, म्हणून आता मी उड्डाण पुलावर बसलोय.
हा हा देवा तिकडे ऍक्सिडेंट होईल हो, इकडे आओ देवा.
बरं प्यांद्या आलो.
आले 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 आले.
अरे मी जरा पुलावर बसून वातावरण बघत होतो. वातावरणाहून मला आठवलं वरण आणि वरणाहून आठवला भात, आणि आता मला लागली भूक. आपण एक काम करू, आपण इकडे बसू आता.
कोणता काय?
आ, बसू म्हणजे लपून बसू आणि त्या मथुरेच्या बाजारला जाणारे गवळणे आहेत ना, त्यांच्या माठातलं दही दूध खाऊ. हा चल.
चल चला.
चिवडा शिरा, चिवडा शिरा, चिवडा शिरा, चिवडा शिरा, चिवडा शिरा.
क्या खवा क्या खवा.
मावशे मावशे मावशे, पिळा ग पिळा.
अगं कुणी पिळला, कुणाचा पिळला, कसा पिळला?
मावशे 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 मावशे, तिची एकटीच पिळा.
अगं काय झालं? अगं मग बघ बाजूला.
माझं नाही पिळा.
नालायक मूर्ख बेशरम कुठली ते. ए नालायक उष्ट्या भाड्या पत्तरवाड्या इंद्रावना फर्टिलायझर देणार आले, टॉक टू मी. मी म्हणते सगळे तसं ना या नालायक पुढचा पिळतोस.
मावशी,
अगे पिळायचे असते तर माझे पिळना, त्यांच्या बारीक आहे.
मावशे,
अरे मनगट म्हणते मी, मनगट.
असं म्हण की.
असं म्हण की मग.
ए सोड ना. हा
ए थांबा,
अगं पुरी हो, अगं आंबा आंबा आंबा, अगं आंब्याला गिराईक भेटलं पुरी हो. तुमच्याकडे आंबे आहेत का?
नाही.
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 आता काय उन्हाळ्याचं सीझन आहे का मावशी?
नाही
अगं बरोबर आहे. ए अरे या पुरींकडे आंबे नाहीत, माझ्याकडे दोन आंबे आहेत, ते तुला दिले असते, पण काय झालंय त्या आंब्यांच्या दाबून दाबून कोया गेल्या चटकून, आणि आता खाली राहिलेत फक्त कातडे.
काय झालं?
ते तसले घेतो का आंबे?
अरे मावशे, तसले बिलबिले आंबे खात नसतो मी.
आणि मग आमचा ज्यूस तर पिये,
ते ते चालत नाही आपल्याला.
म्हणजे आमच्या मडक्यातला ज्यूस, आमच्या मडक्यातला.
नाही मावशे, मला सांग, एवढं सजून धजून कुठे चालले तुम्ही?
हा आम्ही चाललो मुतायला.
काय
मावशे,
आ मथुरेला, मथुरेला फापरले का फापरले.
मथुराला? मग त्याचं म्हण ना, कुणाच्या जेवावर चालले?
हा
आमच्या नवऱ्याच्या.
आमच्या नवऱ्याच्या.
नवऱ्याच्या.
तुमच्या नवऱ्याच्या?
हा
मग मी तुमच्या नवऱ्याचा पण नवरा आहे, म्हणजे मी तुमचा डबल नवरा आहे.
मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण ग?
अग नवऱ्याचा नवरा म्हणजे सासूचा चुलत पुतण्या असतो.
मावशे,
ए मावशे, तसा कोण नाही.
हा हा अरे कोण आहेस तू?
मला ओळख, मला ओळखलं नाही
काय खून फिन दाखव.
कोण हे बघ.
हा अरे अरे ओळखला ओळखला, तू तोच आहेस ना पोल्ट्री फार्म मध्ये कोंबडीला अंड दिलंय का नाही ते चेक करणारा?
ओळख मावशे, कस काय?
कस काय म्हणजे घे कोंबडी के कर चेक, घे कोंबडी के कर चेक.
अरे मावशे, अगं तो नाही मी.
कोण आहेस?
अगं मी अच्युतम जाधव.
काय म्हणला?
अगं अच्युतम यादव मुरलीधर.
अरे मग असं काय धर?
काय काय धर नाही, मुरलीधर. हे बघ, राधेश्याम राधेश्याम ओळख.
अरे मग असं ओळखलं नाही बाबा अजून.
अगं माझी बासरी बघ, बासरी.
अगं पुरी हो, अगं ह्याची बासरी पाहिली का केवढी आहे?
केवढी आहे?
अगं एवढीच आहे.
मावशे,
मावशे एवढी नाही, एवढी एवढी.
हा केवढी आहे?
बघ
अरे तुझ्या बासरीकडे बघून मला गाणं सुचलं ना.
मग कोणतं?
सरसों के खेत में कौन है खड़ी,
सरसों के खेत में कौन है खड़ी,
तेरे दिलों की मैं गुलछड़ी,
तेरे दिलों की मैं गुलछड़ी, सावरिया सावरिया.
सावरिया ओ सावरिया, देख के तेरी बांसुरी न मैं तो ठंडी पड़ी.
मावशे,
मावशे, अगं मी किसन देव आहे, किसन देव, किसन देव ओळख मला.
अरे ओळखलं ओळखलं पुरी हो. अगं अगं पण अरे आम्ही पाहिलेला किसन देव कसा होता?
कसा होता
त्याचे एवढे एवढे लांब
मावशे,
का मावशे?
अगं केस म्हणते मी,
हा
असं म्हण की मग.
आणि हे असला उजळा चमन कसा किसन देव असेल?
अरे मावशे, मी किसन देवच आहे. हा हे बघ, बघ.
किसन देवच आहे. अरे अगं पोच घेतलाय म्हणजे हा किसन देवच आहे. पुरी हो, पाया पडा पाया पडा पाया पडा. पुरी हो, अगं मी देवाच्या पाया पडायला लागले, तुम्ही कशाच्या पाया लागले?
मावशी,
अगं मग नीट पाया पडा ना. ए पण कशासाठी अडवलं आम्हाला सांग
बरं मावशे, तुम्हाला टोल भरल्याशिवाय बाजाराला जाता येणार नाही.
असं?
हा, आमचं मनोरंजन करावं लागेल.
मग काय करावं लागलं आम्हाला? मनोरंजन.
हा,
ए पुरी हो, तुमचा तिकडचा पक्ष, तुझा इकडचा पक्ष, आणि मध्ये मी अपक्ष. अगं मनोरंजनासाठी म्हणते मी.
ए मावशे, तू आता जुना मॉडेल झाली.
हा असं कसं? एकदा वापरून तरी बघ.
नाही, आम्हाला असं काहीतरी नवीन मॉडेल पाहिजे.
नवीन पुरी हो, वाघ सुरू.
हा हा, सुरुवात.